नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचा दिवस नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस हा खूप ऐतिहासिक दिवस होता. सिडको लढ्याच्या <clears throat> पूर्ण आठ नऊ महिन्याच्या आपल्या या संघर्षाचं आज होणारा समारोप असेल असं मला वाटतं. सकाळी नऊ वाजल्यापासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाची तयारी आहे. तिथे विधानसभेच्या बाहेर विक्रांतदादा पाटील यांनी पूर्ण फ्लेक्स घालून सिडकोच्या किमती कमी करण्याबद्दल सर्व आमदारांना असो, सर्व गव्हर्मेंट ऑफिशियल्स असो किंवा सर्व पत्रकार बंधूंना असो, त्यांनी एक क्लिअर मेसेज दिला की सिडकोच्या लढ्यासाठी ते खूप खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांचा इंटेन्शन खूप क्लिअर आहे, तीस ते पन्नास टक्के प्राईस कमी करून देणे. हे त्यांनी ऑलरेडी सकाळ सकाळीच पूर्ण डॉक्युमेंट सकट, बरं असंच नाही की त्यांनी फक्त मागणी केली आहे, त्या मागणीबरोबर त्यांनी डॉक्युमेंट सगळं घेऊन आलेले आहेत. ती डॉक्युमेंट त्यांनी प्रेझेंट केले आणि त्या डॉक्युमेंटच्या बेसिसवर मग रेल्वेच्या जमिनी असो किंवा सिडकोचे प्राईस लोड करण्याचे असो, सिडकोचे स्वतःचे बी आर काय म्हणतात, मुख्यमंत्र्यांचं दोन हजार अठरा सालचं प्रतिपादन काय होतं, या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांनी एक माहिती दिलेली आहे. तर या गोष्टींच्या बेसिसवर त्यांनी तीस ते पन्नास टक्के मागणी किंमत कमी करण्याची मागणी केली. त्यानंतर आपण नंतर बघितलं अधिवेशनाच्या अधिवेशनामध्ये दुपारी दोन तीनच्या आसपास माननीय श्री शशिकांतजी शिंदे यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि सिडकोच्या किमती कमी करण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत बैठक लावून किंमत कमी करावी याबद्दल त्यांनीही आग्रही प्रतिपादन केलेलं आहे. विक्रांतजी पाटील यांनी आज दिवसभरात वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमध्ये सिडको किमती या कशा कमी झाल्या पाहिजेत याच्याबद्दलच माहिती दिलेली आहे आणि अत्यंत अभ्यासपूर्ण तथ्य, मुद्दे आणि ग्राउंड रियालिटी याच्या बेसिसवर त्यांनी ही मागणी केलेली आहे. ह्या मागणीचे डॉक्युमेंट त्यांनी नगर परि नगर विकास म विभागाला त्यांनी सुपूर्द केल्याचंही सांगितलेलं आहे. आणि त्याचा परिपाक साहेब आज संध्याकाळी सगळ्यांसाठी संध्याकाळी सहा वाजलेत आणि त्याचा परिपाक म्हणजे माझ्या हातात लेटर आहे. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसचं लेटर, म्हणजे आजचंच लेटर निघालेलं महाराष्ट्र शासनाचं. आणि उद्या दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी विधानसभा विधानसभा कामकाज सल्लागार समितीचे दालन तळमजला विधान भवन नागपूर इथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही सहावी बैठक असेल, कदाचित शेवटची बैठक आणि ऐतिहासिक बैठक असेल आणि त्यामध्ये आपल्या सिडकोच्या लढ्यासंदर्भात किमती कमी करण्यासंदर्भात तोडगा निघू शकतो अशी मनापासून आशा वाटते. विक्रांतजी पाटील असो, शशिकांतजी शिंदे असो, त्यांनी मुद्दा लावून धरलेला आहे. आपल्या सर्व प्रति जेवढे सिडकोच्या लढ्यासाठी धावपळ करणारे प्रतिनिधी होते, त्यांच्या माहिती ऐकून स्वतःचा अभ्यास करून विक्रांतजी पाटील प्रेझेंट करत आहेत. त्यानंतर भारदस्त असलेले आपले विक शशिकांतजी शिंदे विरोधी पक्षनेते असल्यामुळे तेही या मुद्द्याला हात घालणार आहेत. त्यामुळे मला अशी पूर्ण आशा आहे की उद्याच्या उद्या या गोष्टीचा तोडगा निघेल. फिंगर क्रॉस आहेत. उद्या सहावी बैठक आहे आणि उद्या तोडगा निघा निघावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना. उद्या तोडगा निघाल्यानंतर, उद्या बैठक झाल्यानंतर त्याचं आउटकम काय येतं याबद्दलही मी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. सध्या तुर्तास बैठक लागलेली आहे हे कन्फर्म झालेलं आहे आणि उद्या सव्वा तीन वाजता ही बैठक नागपूरला आयोजित करण्यात आली आहे. बघा, एका दिवसात ही बैठक लागलेली आहे. आज दोन्ही आमदारांनी जे प्रतिपादन केलं, आग्रही प्रतिपादन, ते ह्याचं हे द्योतक आहे. दोन्ही आमदारांचे मनापासून आभार. विक्रांतजी उद्या फायरबॉल असतील, शशिकांतजी उद्या एक कन्फर्म स्टँड घेतील आणि सिडकोच्या किमती कमी करण्याबद्दल आग्रही भूमिका घेतील, याबद्दल कुठलीही शंका मनात नाही. धन्यवाद. तुर्तास एवढंच. पुढे काही अपडेट आलं की यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवत राहू. Thank you.